भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यात निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबर महिन्यापासून मानधन मिळालेले नाही. दिवाळीपासून मानधन रखडले असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यामुळे निराधार लाभार्थ्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर झाला आहे. तर लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी तुपासी आणि निराधार योजनेचे लाभार्थी उपासी या चर्चेला सर्वत्र उधाण आले आहे. राज्य सरकारने याकडे तातडीने लक्ष द्यावे तसेच लाभार्थ्यांचे मानधन तात्काळ देण्यात यावे अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे विभाग प्रमुख अमित मेश्राम यांनी लाभार्थ्यांच्या माध्यमातून तहसीलदार तुमसर यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. विभाग प्रमुख अमित मेश्राम यांनी निवेदन देऊन अठरा मे पर्यंत अनुदान तात्काळ जमा करण्याची मागणी केली आहे. जर अनुदान जमा झाले नाही तर एकोणवीस मे रोजी सोमवारी महाविकास आघाडीचे नेते तथा माजी आमदार चरण वाघमारे यांच्या नेतृत्वात जन आंदोलन करण्यात येईल असे सादर केलेल्या निवेदनात नमूद केले आहे. यावेळी निवेदन देताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विभाग प्रमुख अमित मेश्राम, मालती बडवाईक, राधिका चौधरी, क्रांती जिपकाटे, लीला दिवटे, नईमा पठाण, फातमा शेख, कल्पना कौशल, रजनी मेश्राम, मधुकर बांते, वर्षा शेंडे, पुष्पा चांदेवार, वीना चिंधालोरे, बाळकृष्ण राऊत, महिमा कुंभरे, लीला राऊत, देवराम भरणे, जिरण रहांगडाले, कांता ढेंगे, आशा बोरकर यासह लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अमित मेश्राम, शिवसेना विभाग प्रमुख, ठाकरे गट. अ, मागील दिवाळीपासून दोन हजार चोवीस नोव्हेंबर अ, लाभार्थी संजय गांधी निराधार योजना श्रावण बाळचे यांना एकही रुपया आजपर्यंत खात्यामध्ये जमा झालेला नाही. डीबीटी योजनेअंतर्गत शासनाच्या नवीन प्रणाली आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असं शासनाने सांगितलं, परंतु एकही दमडी त्यांच्या खात्यामध्ये जमा झाली नाही. ते रोज चकऱ्या मारतात तहसील कार्यालयाचे आणि बँकेचे, परंतु त्यांच्या पैसे शासनाने आतापर्यंत दिले नाही. या संदर्भात मी मार्चमध्ये अ, नि- निवेदन दिलं होतं की हे जे लाभार्थी आहेत गरजू, यांना आतापर्यंत पैसे जे मिळाले नाही त्यांना नियमित पैसे द्यावे, परंतु शासनाने लक्ष दिले नाही. या विरोधात अ, चरण भाऊ वाघमारे, माजी आमदार, महाविकास आघाडी नेते यांच्या नेतृत्वात एकोणीस मेला आम्ही तहसील कार्यालयाच्या अ, मुख्य प्रवेशद्वारासमोर आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात अ, मी नुकताच पत्र दिलेलं आहे नायब तहसीलदार आपल्या संजय गांधी निराधाराचे, यांनी या संदर्भात दखल घेऊन उचित कारवाई करावी, अन्यथा अ, आंदोलनात्मक पवित्रा घेण्याचा ठरलेला आहे.